एका कटिंगमध्ये तुम्ही पन्नास, शंभर, दोनशे, तीनशे ब्लाऊज शिवू शकता. अगदी एका सोप्या पद्धतीने आपण आज कटिंग बघणार आहोत. चाळीस साईजचं फोर टक्स ब्लाऊज कटिंग अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही पाहिजे तेवढे ब्लाऊज एका मापावरून ब्लाऊज स्टिच करू शकतात. ब्लाऊजचं शोल्डर, मुंढा उंची कशा पद्धतीने टाकायची तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला भेटेल, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी निर्मला तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पाहिजे तेवढे ब्लाऊज तुम्ही शिवू शकता. आणि फोर टक्स ब्लाऊज तर तुम्ही ज्या पद्धतीने कटोरी ब्लाऊज स्टिच करायला एक तास लागतो, तुम्ही एक तासात दोन ब्लाऊज स्टिच करू शकता. तर मग चला ही पद्धत बघू आपण कशा पद्धतीने आहे म्हणून. एकदम सोपी पद्धत तुम्हाला फॉलो करायची आहे. एक सिंगल पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड होता पण मी कट करून घेतला. सगळ्यात तर पहिलं आपल्याला हे पेपर कटिंग करण्याच्या आधी तुमच्याकडे जर न्यूजपेपर असेल तर तुम्ही न्यूजपेपर घेऊ शकता. तुमच्याकडे जो काय पेपर असेल तो पेपर तुम्हाला इथं घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे आपल्याला सगळ्यात तर पहिलं उंची टाकायची असते, तर मी इथं उंची घेतलेली आहे. याचं स्टिचिंग कसं करायचं त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळून जाईल, तुम्ही तिथं जाऊन चेक करा. तिथं जाऊन तुम्ही व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज स्टिच कसा करायचा. आणि आपल्या कटिंगमध्ये तर पफ बापरे इतका भारी येतो ना, तुम्ही नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला ना लगेचच समजून जाईल. आता इथे बघा, तुम्ही सगळ्यात तर पहिलं तुम्ही स्वतःचा ब्लाऊज स्टिच करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही कस्टमरचा स्टिच करून बघा तुम्हाला काय वाटतंय. शोल्डर अजिबात उतरत नाही या कटिंगमध्ये. तर मग बघा, सगळ्यात पहिलं घ्यायची उंची. उंची टाकून घेतेय मी साडे चौदा इंच प्लस एक इंच साडे पंधरा इंच. इथे तुम्ही तुमची उंची कमी जास्त करू शकता. तुम्हाला चौदा घ्यायची असेल तर तुम्ही चौदाच घ्या. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये एक इंच मिळवून घ्या. जी काय उंची घेशाल त्याच्यामध्ये एक इंच मिळवून सरळ लाईन आखून घ्या. सरळ लाईन आखून घेतली, ही झाली आपली उंची. इथे टाकून घ्या शोल्डर. तर डीप गळा असेल तर पाच इंच शोल्डर ठेवा, सव्वा पाच इंच ठेवा. जास्त गळा वर असेल तर साडेपाच ठेवा, पावणे सहा इंच ठेवा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं शोल्डर संपूर्ण ठेवायचा आहे. जो काही गळ्याचं माप आहे त्याच्यावरतीच तुम्हाला खरं तर म्हणजे शोल्डर हे घ्यायचंय. जर तुमचा गळा अकरा असेल, साडे अकरा असेल असा उंचीला, तर तुम्हाला हे शोल्डर संपूर्ण पावणे पाच इंच ठेवायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे टिप्स ध्यानात ठेवायचे आहे. मी जे काय बोलते त्याच्याकडे लक्ष देऊन तुम्हाला इथं शोल्डरचं माप टाकायचं आहे. मी इथं मला गळा जो आहे तो दहा इंच ठेवायचा आहे, तर मी सव्वा पाच इंच शोल्डर ठेवतीये. बघा, सव्वा पाच इंच शोल्डर मी ठेवलं. जी काही मुंडा उंची आहे ती मी इथे पावणे सहा इंच ठेवतीये आणि पुन्हा सव्वा पाच इंचावर मार्किंग करून सरळ लाईन आखून घ्यायची आपल्याला.
अशा पद्धतीने हे झाल्यानंतर इथं घ्यायचंय आपल्याला छातीचा चौथा भाग. चाळीस छाती आहे, चाळीस छातीचा चौथा भाग येतो दहा इंच. दहा इंचामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं दीड इंच. बघा पावणे सहा इंच जी आपण मुंडा उंची घेतली ती आपल्याला व्यवस्थित चेक करायची आणि तिथंच लाईन ओढून घ्यायची. तर ही घेतली आपली झालेला आहे छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच आपण तिथं मार्जिन घेतला. आता सरळ लाईन ओढून घ्यायची आपल्याला खाली. या पद्धतीने आता आपला इथं आपण माप टाकून घेतलं. इथून घ्यायचा मोंड्याचा शेप. तर जी काही आपली मुंडा उंची आहे घेतलेली त्याचा मधला सेंटर घ्या आणि या पद्धतीने ही लाईन इथं ड्रॉ करून घ्या. हे बघा, तर या पद्धतीने आता ही घेतल्यानंतर हा हात हलका आपल्याला इथे खाली घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे बॅक पार्टचा मोंढ्याचा शेप काढून घेतला. आता गळा रुंदी काढण्यासाठी सगळ्यात पहिलं आपल्याला शोल्डर पट्टी किती ठेवायची हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला ब्लाऊजला शोल्डर पट्टी ही किती ठेवायची ते महत्त्वाचं आहे. तर मला अडीच इंच ठेवायची आहे, मी तीन इंचावर मार्किंग करून घेतलं. त्याच्यानंतर गळा रुंदी आपल्याला मिळाली आहे सव्वा दोन इंच. तुम्हाला जेवढी घ्यायची तेवढी तुम्ही इथं घ्यायची आहे. मागचा गळा मला घ्यायचा आहे दहा इंच, तर मी साडे दहा इंचावर मार्क करून घेतलं. अडीच इंच गळा रुंदी ओपन ठेवायची खालून आणि या पद्धतीने बॉक्स काढून घ्यायचा. आणि इथून आता आपण गोल गळ्याचा आकार काढून घेऊ. तुम्ही बाकी आवडीनुसार गळा हा घेऊ शकता. तर हा बॅक पार्ट आपला इथं संपूर्ण तयार आहे. तर आपण याला कटिंग करून घेऊ याची, त्याच्यानंतर फ्रंट पार्ट कट करू. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल, अजून लाईक केलं नसेल तर लाईक नक्कीच करा व्हिडिओला आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. बघितलं आपण इथं घेतलेली आहे बॅक पार्ट कट करून. आता घेऊ आपण फ्रंट पार्ट कट करून. त्यासाठी एक वेगळा पेपर घ्यायचा. वेगळा पेपर घेतल्यानंतर साईडने आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून द्यायचं. अर्धा इंच सोडून आणि मगच लाईन काढून घ्यायची. बघा या पद्धतीने इथे अर्धा इंच लाईन काढून घ्या आणि ही अर्धा इंचाच्या पुढून आपल्याला हा बॅक पार्ट या पद्धतीने ठेवून जशाच तसं आखून घ्यायचं.
आखून घेतल्यानंतर हा बॅक पार्ट जसाच्या तसा काय मार्जिन घ्यायचं ते आपण पाहणार आहोत. तर इथं मी या पद्धतीने लाईन पण काढून घेते. तर आपला हा बॅक पार्ट रेडी आहे. जी गळा रुंदी निघलेली त्याचं पण मार्किंग आपल्याला इथं करून घ्यायचं. आता इथं जो मोंढा आहे आपला मुंढा तो आपण इथं सरळ लाईन काढून घेऊ व्यवस्थित. आता इथून घ्यायचा आपल्याला फ्रंट पार्टचा मोंढ्याचा शेप. तर इथून हा शेप घेण्यासाठी मी इथं पाऊण इंचावरती मार्क करते. आता हा आपल्याला घ्यायचा नाहीये बरं का, कारण की हा बॅक पार्टचा होता आणि आता आपल्याला घ्यायचा आहे फ्रंट पार्टचा. तर इथं ह्या पट्टीचा मी वापर करते. तुम्हाला ही पट्टी ब्लाऊजच्या जिथं मटेरियल मिळतं तिथं तुम्हाला ही आरामशीर मिळून जाईल. त्यासाठी ही प्रत्येक जणीकड प्रत्येक ताईंकड ही पट्टी जी आहे ना, जर ब्लाऊज शिवत असाल तर तुम्हाला ही पट्टी खूप फायद्याची आहे. डिझाईन बनवायची आहे किंवा काही कुठं शेप आकार द्यायचा आहे तर तुम्हाला ही खूप फायद्याची आहे. ज्या मैत्रिणींना शेप आकार जमत नाही त्यांनी ही पट्टी नक्की यूज करावा. आता इथं आपण फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार काढून घेतला. आता हा आपला काही कामाचा नाहीये. त्याच्यानंतर सगळ्यात पहिला आता आपण घेऊ पुढचा गळा टाकून. मी सात इंचावर गळा टाकतीये, जास्त पण वर गळा घ्यायचा नाहीये आपल्याला. अडीच इंच गळा रुंदीचं मार्किंग इथून करायचं. जिथून अर्धा इंचाची लाईन आपण पुढून घेतलेली आहे हे आपल्या मार्कमध्ये धरायचंच नाही जोपर्यंत आपण अजून ते आपलं जिथं वाढवायचं आहे ते शेवटी आपल्याला समजेल. तर इथूनच आपल्याला अडीच इंच धरायचा आणि इथून हे बॉक्स काढून घ्यायचा. हा बॉक्स काढून घेतल्यानंतर तुम्हाला इथं पानगळा, गोलगळा जो गळा घ्यायचा आहे तो इथं घेऊ शकता. अशा पद्धतीने घेतल्यानंतर आपल्याला आडवा टक्स टाकून घ्यायचा आहे. आडवा टक्स आहे छातीचा दहावा भाग, चार इंच येतो, तर आपण त्याच्यामध्ये पाव इंच घेऊ. मी सव्वा इंच घेते इथं मार्क करून. साडेतीन इंच वरती एक पॉइंट घ्यायचा आहे. आता इथं सुद्धा सव्वा चार इंच मी चेक करून घेते आणि एक सरळ लाईन ओढून घ्यायची. आता इथून चाळीस साईज आहे तर आपण एक एक इंच इकडनं मार्किंग वाढवून घेणार आहे, एक एक इंच आणि एक इंच मार्किंग इकडं या पद्धतीने हे टक्स मारून घ्यायचं आहे आपल्याला.
इकडनं आपल्याला दीड इंच पॉईंट घ्यायचा आहे. आता जशी साईज मोठी होणार तसं आपलं मापसुद्धा वाढणार आहे, तसं छातीचा फुगीर भागसुद्धा वाढणार आहे. तर पफसाठी सुद्धा आपल्याला पफसाठी आपल्याला एकदम असं छान असा आकार येण्यासाठी सुद्धा जे मार्क आहे आपलं, जे आपण मार्किंग करतो ते आपल्याला पॉईंटसुद्धा वाढवावे लागतील. तर आपण इथं जे दरवेळेस पाऊण इंच आपण अंतर घेत होतो तर ते आपण आता इथं एक इंच घेतलेलं आहे. इकडनं दीड इंच पॉईंट घ्यायचा आहे, याच्यामध्ये काही चेंज करायचा नाही आपल्याला. इथे दीड इंच पॉईंट घ्यायचा आहे. इथून अडीच इंच पॉईंट घ्यायचा आहे किंवा पावणे तीन इंच घेतला तरी चालेल, पावणे तीन इंच ठेवूया. या लाईनीमध्ये जिथं पण पॉईंट तुम्हाला ह्या ही लाईन जी आहे इथं ह्या लाईनीमध्ये तुम्हाला मोंढ्यामध्ये जिथं पण आकार दिसेल ना तिथं या लाईन ओढून घ्यायची आपल्याला इथे. आणि या पद्धतीने तिरकं जवळजवळ अर्धा इंचाचं तिरकं आपल्याला इथं हा तिरकस काढून घ्यायचं लाईन. आता ही इकडं सुद्धा आपल्याला ही लाईन ओढून घ्यायची आहे तिरकी, तर ही सुद्धा अर्धा इंचाचं गॅपिंग आपल्याला इथे टक्स मारण्यासाठी घ्यायचं आहे. इथली सुद्धा लाईन ही आपल्याला तिरकीच ठेवायची आहे अर्धा इंचाची. हे झालं आपलं चाळीस साईजचं फोर टक्सचं मार्किंग संपूर्ण रेडी. आता इथे जेवढं आपलं एक इंच एक इंच किती झालं, दीड इंच, तर दीड इंच आपल्याला कव्हर करावा लागेल. तर मग मी इकडनं दोन इंच वाढवून सॉरी दीड इंच वाढवून घेणार, कारण की आपण अर्धा इंच इकडनं ऑलरेडी घेतलेला आहे. तर ह्या साईडने अर्धा इंच आणि ह्या साईडने दीड इंच, ही सरळ लाईन ओढून घेतली. इथं वरच्या साईडने जो अर्धा इंच आहे तो आपल्याला इथे वाढवून घ्यायचा अर्धा इंच, आणि ती लाईन आपल्याला इकडे ओढून घ्यायची या पद्धतीने. अशा पद्धतीने आता हे कव्हर करून घेतल्यानंतर इथलं पण अर्धा इंच आपल्याला खालच्या साईडने वाढवून घ्यायचं आणि ह्या साईडने सुद्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं. जो इथं आपण टक्स घेणार आहोत तो इकडं पण मार्किंग कव्हर करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ही लाईन सरळ ओढून घेऊ आपण. आता इथे बघा हा जो गळा आहे इथून आपल्याला हे जे अर्धा इंचाचा आपण वाढवलेलं मार्किंग आहे तो इथं जॉईंट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला फ्रंट पार्टनी डीप गळा आवडत असेल तर तुम्हाला हे काही करायचं नाही, हा हे असाच गळा हा इथे जॉईंट करून द्यायचा आणि सरळ हे कट करून घ्यायचं. पण बऱ्याच मैत्रिणींना फ्रंट पार्टला पहिलं हुक लावलं की टाईटपणा येतो, तर तुम्ही हे ओपन ठेवू शकता. आणि ज्यांना काहीच वाटत नाही, आपल्याला ही गळा रुंदी बऱ्याच मैत्रिणींना टाईट होती किंवा लूज होतं, तर त्यासाठी तुम्हाला इथं काहीच करायचं नाही. हा इथून ही लाईनिंग ओढून ह्या अर्धा इंचाला जॉईंट करून द्यायची आहे. संपूर्ण मार्किंग आपल्या इथं तयार झालं. आता बऱ्याच वेळास काय होतं, आता ही मोठी साईज आहे, आपण जसं एक एक इंच घेतलं तर हा फ्रंट पार्ट आपला वर जायला नको. नॉर्मल मी इथं तिरकं कट करून घेणार आहे नॉर्मल.
याने तुमच्या ब्लाऊजला फिटिंगमध्ये कुठंही काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आपण हे वाढवलेलं आहे, मग काही प्रॉब्लेम येईल का फिटिंगला, कुठंही प्रॉब्लेम येणार नाही. आणि जो बॅक पार्ट आहे हे आपल्याला काढून टाकायचं आहे. हे हे जो एक्स्ट्राचा भाग आपण इथे घेतलेला हा आपल्याला काढून टाकायचा. त्याच्यानंतर हा जो बॅक पार्ट आहे हा टक्स मोजून घ्यायचे किती घ्यायचा आहे तो, जसं आपण साडेचार इंचावर टाकू आणि अर्धा अर्धा इंचाचं टक्स मार्जिंग असतं हे आपलं, वरच्या साईडला पण चार इंच, सॉरी ही जो गळा आहे ना इकडनं मोजायचं आहे, माझ्याकडनं इकडनं झालेला आहे. हे बघा, हा जो गळा आहे ना हा गळाच्या साईडने साडेचार इंचावरती मार्किंग करायचं आणि अर्धा अर्धा इंच घ्यायचं, ह्या साईडने अर्धा आणि ह्या साईडने अर्धा. अर्धा घेतल्यानंतर आपण चार इंचावरती पॉईंट घ्यायचंय. हे बघा, आणि हा झाला आपला बॅक पार्टचा टक्स. तर ज्यावेळेस आपल्याला हा कोपरा काढायचा असतो, जसा आपण ह्या ब्लाऊजमध्ये हा कोपरा काढला, हा कोपरा काढला बरोबर, तसंच आपल्याला बॅक पार्टमध्ये कोपरा काढण्यासाठी हा जो आपण टक्स मारतो ना, ह्या टक्सचं लायनिंगच्या वरतीच जेवढं पण आपण इथलं अंतर काढणार आहोत ह्या कटिंगमध्ये, तर तेवढं इथं सुद्धा कट करून घ्यायचंय. हे बघा या पद्धतीने. याने काय होईल, तुमच्या ब्लाऊजमध्ये कुठंही फिटिंगला प्रॉब्लेम येणार नाही. आता बॅक पार्टचं समजलं, आता आपण हे कटिंग करून घेऊ. अशा पद्धतीने आपण हा फ्रंट पार्ट सुद्धा कट करून घेतलाय. काही समजलं नाही तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला अजिबात सांगू सा विसरू नका. आणि या पद्धतीने हा गळा मी इथे कट करून घेते. आवडीनुसार गळा घ्या, पानगाळा घ्या, पंचकोनी गळा घ्या, गोल गळा घ्या. आता सध्या ट्रेंडिंगमध्ये फोर टक्स ब्लाऊज खूपच चालू आहे. फोर टक्स ब्लाऊज ह्या बऱ्याच महिला शिवत असतात. डिझाईन ब्लाऊज असो, कोणताही ब्लाऊज असो, फोर टक्स ब्लाऊज हा शिवत आहे. त्याच्यामुळं दिसायला पण याला ॲक्टिव्ह वाटतो. बऱ्याच मैत्रिणींना कटोरी ब्लाऊजमध्ये टोक नको असतं किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये खूप चपटी होतं कटोरी किंवा खूप असे प्रॉब्लेम असतात. तर तुम्ही फोर टक्स ब्लाऊज हे तुम्हाला खूप छान असा पर्याय आहे. खूप छान असं ब्लाऊज जे आहे ते याच्यामध्ये बसतं, कटोरीचं टोक वगैरे पण निघत नाही आणि ब्लाऊजसुद्धा चपत नाही. इतकं सुंदर असं फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.